आज आपण लेटेस्ट डिझाईनचे डेली यूजचे शॉर्ट मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: नायलॉनचा दोरा घेतला असा पिवळ्या रंगाचा, कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई अशी, बारीक साईजचे काळे मणी, मीडियम साईजचे काळे मणी, त्याच्यानंतर बारीक साईजचे पिवळे मणी आणि 20 असे 2 नंबर साईजचे गोल्डन मणी, वाटी, स्क्रू आणि कात्री. तर सगळ्यात आधी असं 2 पदरी धागा काढून घ्यायचा आणि दोन्ही धाग्यांना मिळून अशी पुढच्या बाजूला कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई लावून घ्यायची आणि स्क्रू होऊन घ्यायचा मागच्या बाजूला. आणि स्क्रू होताना आधी एक बारीक मणी होऊन घ्यायचा असा आणि मग स्क्रू व्हायचा. स्क्रू होऊन झाल्यानंतर ना हे जे काळे पिवळे मणी आहेत, जे मोठ्या साईजचे काळे आणि पिवळे मणी आहेत ते असे 25 होऊन घ्यायचे, एक काळा आणि एक पिवळा असे 25 होऊन घ्यायचे मागच्या बाजूला. आणि त्याच्यानंतर ना असे 2 गोल्डन मणी, त्याच्यामध्ये एक पिवळा मणी असं होऊन घ्यायचं, 2 मणी. असे 2 गोल्डन मणी ओवल्यानंतर 3 काळे पिवळे मणी ओवायचे, 3 काळे आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवून असं. आणि आता एक गोल्डन मणी ओवून घ्यायचे आणि परत 3 काळे पिवळे मणी ओवायचे या पद्धतीने. आता एक गोल्डन मणी ओवायचा, एक गोल्डन मणी, एक पिवळा मणी, एक काळा मणी, एक पिवळा मणी आणि एक गोल्डन मणी असं होऊन घ्यायचा. परत एक पिवळा मणी, काळा मणी, पिवळा मणी आणि एक गोल्डन मणी असे 4 मणी ओवून घ्यायचे गोल्डन. एक पिवळा मणी, काळा मणी, पिवळा मणी आणि एक गोल्डन मणी असे 4 मणी होऊन झाल्यानंतर ना 3 काळे पिवळे मणी होऊन घ्यायचे. 3 काळे पिवळे मणी होऊन घ्यायचे. आता होऊन झाल्यानंतर ना एक गोल्डन मणी ओवायचा, जसं आपण मागे ओवलं तसं. एक गोल्डन मणी ओवल्यानंतर परत 3 काळे पिवळे मणी आणि 2 गोल्डन मणी ओवायचे आणि त्याच्यामध्ये एक पिवळा मणी टाकायचा 2 गोल्डन मणीच्या मध्ये. असं होऊन झाल्यानंतर पुढं एक पिवळा मणी आणि एक काळा मणी लावायचा वाट्याजवळ.
आणि आता दोन्ही पदर सेपरेट करून घ्यायचे असे दोन्ही धागे आणि एका पदरमध्ये असे 5 पिवळे मणी ओवायचे. पहिले वाटींजवळ असं डिझाईन करायचे, 5 पिवळे मणी ओवायचे. असे 5 एका पदरला पिवळे ओवून झाल्यानंतर ना आता बारीक काळे मणी आणि पिवळे मणी ओवायचे. मागच्या बाजूला आपण मोठे काळे मणी टाकले, या पदरमध्ये बारीक काळा आणि बारीक पिवळा मणी असे 8 ओवून घ्यायचे. 8 पिवळे मणी, 8 काळे मणी आणि परत 5 पिवळे मणी लावून घ्यायचे पुढं. सेम दुसऱ्या पदरमध्ये पण ओवून घ्यायचं. 5 पिवळे मणी, 8 काळे मणी आणि 5 पिवळे मणी. काळे मणींच्या मध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा. नंतर 8 काळे मणी आणि 5 पिवळे मणी दोन्ही पदरमध्ये ओवून घ्यायचं. आणि आता दोन्ही पदर एकत्र करून पुढं वाट्या लावून घ्यायच्या. पुढे वाट्या लावताना आधी एक काळा मणी ओवायचा, मग वाट्या ओवायच्या आणि दोन्ही वाट्यांच्या मध्ये एक काळा मणी ओवून घ्यायचा आणि परत एक काळा मणी लावून घ्यायचा वाटे ओवून झाल्यानंतर. आणि आता जसं आपण ही बाजू ओवली सेम आता दुसरी बाजू पण ओवून घ्यायची. तर ह्या प्रकारे आता दोन्ही बाजू ओवून झाल्या आपल्या. आता दुसऱ्या बाजूला पण स्क्रू लावून घ्यायचा, असं स्क्रू ओवून घ्यायचा आणि एक बारीक मणी ओवायचा असा. आणि आता दोन्ही साईडला अशा गाठी बांधायच्या, 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या एकावर एक अशा. अशा गाठी बांधायच्या 4 ते 5. आता कट करून घ्यायचं असं. एका बाजूने पण सेम करून घ्यायचं. अर्धा इंच असं धागा अर्धा इंच धागा घेऊन 4 ते 5 गाठी अशा बांधून घ्यायच्या.
तयार झालं.